माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळविन. हे संत ज्ञानोबा रायांचं वचन आहे मराठीच्या बाबतीमध्ये. मराठी भाषा ही अमृताप्रमाणे गोड आहे. त्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय? अभिजात भाषा दर्जा कोण देतं, त्याचे निकष काय आणि आपल्याला फायदे कोणते होतील, हे थोडंसं आपण यावर चर्चा करूया. अभिजात भाषा हा दर्जा केंद्र सरकार देते. केंद्र सरकारचं जे सांस्कृतिक मंत्रालय आहे त्याद्वारे हा दर्जा दिला जातो आणि दोन हजार चार पासून हा दर्जा द्यायला सुरुवात झालेली आहे. मग अभिजात भाषा हा दर्जा मिळण्यासाठी निकष काय? तर त्या भाषेचा इतिहास प्राचीन असला पाहिजे आणि भाषेचं वय साधारणतः पंधराशे ते दोन हजार वर्षाचं असलं पाहिजे. तसंच भाषेमध्ये प्राचीन आणि दर्जेदार साहित्य असलं पाहिजे आणि ते साहित्य ती भाषा बोलणाऱ्यांना आपला वारसा वाटलं पाहिजे. ती जी भाषा आहे जिला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आहे ती दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनवार घेतलेली नसली पाहिजे, तर अस्सल असली पाहिजे. ओरिजिनल ज्याला म्हणतो आपण ती ती असली पाहिजे. त्यामध्ये अस्सल साहित्यिक परंपरा सुद्धा असली पाहिजे. यापूर्वी दोन हजार चारमध्ये सर्वात प्रथम तामिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. नंतर दोन हजार पाचमध्ये संस्कृत भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. दोन हजार आठमध्ये कन्नड आणि तेलुगू भाषांना हा दर्जा मिळाला. मल्याळमला दोन हजार तेरामध्ये आणि ओडियाला दोन हजार पंधरामध्ये. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी संघर्ष करावा लागला. बरेच वेळा वाद सुद्धा निर्माण झाले. संसदेमध्ये आपल्या खासदारांनी प्रश्न विचारले, मराठी भाषा अभिजात भाषेचा दर्जा का दिला जात नाही, असे प्रश्नोत्तरं झाली. त्यामध्ये काही अहवाल पाठवला होता शासनानं, काही त्रुटी आहेत का ही विचारणा सुद्धा झाली. तेव्हा शासनानं सांगितलं होतं की त्यावर विचार सुरू आहे, काम सुरू आहे. आणि शेवटी काल परवाच्या निर्णयामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि मराठी माणूस सुखावला.
मराठी माणस मराठी मनाला आनंद झाला. त्या मराठी भाषेसोबत या निर्णयामध्ये पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या इतर चार भाषांना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा हा देण्यात आला. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे फायदे काय होतील, काय फायदा आहे, कशासाठी अभिजात भाषेचा दर्जा, कशासाठी एवढा संघर्ष आटापिटा करायचा? तर याचं कारण असं, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काही गोष्टींना भरीव असं शासनाकडून, केंद्र सरकारकडून अनुदान मिळतं, काही नोकऱ्यांच्या संधी निर्माण होऊ शकतात. मग हे फायदे कोणते? तर मराठी बोलींचा अभ्यास करणे आणि संशोधन करणे, तसंच साहित्य संग्रह करणे यासाठी निधीची उपलब्धता होते. त्यानंतर नंबर दोन आपल्याला सांगता येते, आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजेच मग भारतामध्ये जे चारशे पन्नास विद्यापीठं आहेत त्या सर्व विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकण्याची सोय होईल, मराठी भाषा शिकण्यासाठी उपलब्ध होईल. मग याचा फायदा काय? तर त्याचा फायदा असा की आपले मराठी मुलं जे आहेत यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. हा सर्वात मोठा फायदा त्याचा आहे, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. त्यानंतर दुसरं, पुरातन ग्रंथ, मराठी वाङ्मय याच्या अनुवाद करण्यासाठी, दुसऱ्या भाषेमध्ये त्याचं रूपांतर करण्यासाठी, अनुवादित करण्यासाठी अनुदान मिळू शकेल, मदतसुद्धा मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये जे ग्रंथालय आहेत या ग्रंथालय मजबूत होण्यासाठी, स्वयंपूर्ण होण्यासाठी त्यांना अनुदान दिलं जाईल. तिथे कर्मचाऱ्यांची उपलब्धता असेल, बिल्डिंग असेल, त्यानंतर पुस्तकंसुद्धा असतील, पुस्तकं विकत घेण्यासाठी पैसासुद्धा शासनाकडून मिळेल. हे फायदे होतील. त्याचबरोबर मराठीच्या उत्कर्षासाठी जे लोक, ज्या संस्था, ज्या व्यक्ती, जे विद्यार्थी हे कार्य करत असतात त्या कार्याला सुद्धा शासनाकडून मदत मिळू शकेल. परंतु मराठी माणसानं सुद्धा आपल्या घरामध्ये, व्यवहारामध्ये जिथे मराठी समजते तिथे मराठीच बोलणं आवश्यक आहे, तरच मराठी जिवंत राहील. नाहीतर अभिजात भाषेचा दर्जा मिळून सुद्धा मराठीची गळचेपी आपलेच आपण करू शकतो हे लक्षात घ्यावं लागेल. यासाठी कुसुमाग्रज म्हणजे विवा शिरवाडकरांच्या ह्या ओळी आठवतात.
ही कविता अशी आहे पहा. परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा, परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. परभाषेत पारंगत व्हा, वाद नाही. इंग्रजी, हिंदी, अजून कोणत्या भाषा असतील परकीय, त्या सर्व शिका, परंतु आपल्या घरातच माय मराठीकडे दुर्लक्ष करू नका. इतकं दुर्लक्ष करत बसू नका की परकीचे पाय परकीचे पद चेपू नका, परकीचे पाय चेपत बसू नका, त्या भाषांमध्ये गुंग होऊ नका त्यांच्यावर. म्हणजे कधी कधी म्हणतात माय बरो मावशी जगो, परंतु माय मायच असते, मावशी मावशी असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मावशी जिवंत राहू द्या, मायला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा, हे सर्वात महत्त्वाचं कुसुमाग्रज सांगतात. माय मराठी मरते इकडे परकीचे पद चेपू नका. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचाही दिवा विझे. गुलाम भाषिक होऊन आपुल्या प्रगतीचे शिर कापू नका. दुसऱ्या भाषांचं गुलाम होऊ नका आणि आपल्या माय मराठीच्या प्रगतीचं शिर कापू नका. मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये शिका, इतर भाषांमध्ये पारंगत व्हा. परंतु महाराष्ट्रामधली परिस्थिती काय आहे? जवळपास पन्नास टक्के इंग्लिश माध्यमाच्या शाळा ज्या आहेत या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इंग्रजीनंतर हिंदीमध्ये शिकवलं जाते, हिंदीमध्ये बोललं जाते, संवादाची भाषा त्यांची हिंदी असते. आणि त्याचा परिणाम काय होतो? त्याचा परिणाम हा होतो की हे जे मुलं आहेत हे मुलं घरी आल्यावर हिंदी बोलतात आणि मग आई वडील हिंदी बोलतात. आता मला सांगा, मराठी लोकांच्या घरामध्ये जर दुसऱ्याच भाषेमध्ये जर लहान मुलं बोलत असतील, त्यांचे आई वडीलही बोलत असतील, तर कुठे गेली मातृभाषा, कुठे गेला मराठीचा अभिमान आणि काय फायदा होणार अभिजात भाषेचा दर्जा मिळून? तेव्हा याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. शाळेमधलं तुमच्या हाती नाही, परंतु घरात आल्यावर मराठी बोला. तसं शाळेवाल्यांनी सुद्धा इंग्लिश मीडियम आहे, इंग्लिशमध्ये बोला. आणि महाराष्ट्राची भाषा जवळपास ऐंशी टक्के मुलं मराठी त्या शाळांमध्ये असतात. जवळपास नव्याण्णव टक्के मुलांना मराठी समजतेच इथे राहणारे. एखादा टक्का ते मुश्किल नाही असे असतात की ज्यांना मराठी समजत नाही.
मग तुम्ही हिंदीमध्ये बोलता कशासाठी? मराठीमध्ये शब्दसंग्रह नाही, काय कारण आहे? तेव्हा मातृभाषेमध्ये बोला. संवादाचं माध्यम जे आहे ते या शाळांमधून सुद्धा मराठी असलं पाहिजे, हा आग्रहसुद्धा सर्व पालकांनी आणि शासनाने सुद्धा त्यांना करायला पाहिजे. नाहीतर मग इंग्लिश मीडियमची शाळा आहे, इंग्लिश माध्यमातूनच बोला आणि जिथे जमत नाही, जिथे शक्य नसते तिथे मराठीमधून संवाद साधा, हिंदीमध्ये नाही. हे असं माझं मत आहे. अर्थात चुकलं असेल तर माफ करा, परंतु मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, महाराष्ट्राची भाषा आहे, तेव्हा तिचा अभिमान आपण ठेवलाच पाहिजे. इतर भाषा आपल्याला खाळखाळ बोलता आल्या पाहिजे, इंग्रजी बोलता आलं पाहिजे, हिंदी बोलता आलं पाहिजे, फ्रेंच बोलता आलं पाहिजे, वाटल्यास पाली आणि संस्कृतही बोलता आलं पाहिजे, परंतु मराठी बोलताच आलं पाहिजे. मराठीचा उपयोग आपल्या घरामध्ये आपण केलाच पाहिजे. तेव्हा ज्ञानोबारायांचं वचन हे लक्षात ठेवायचं. बा मराठीमध्ये शब्दभांडार विपुल आहे, साहित्यसुद्धा खूप आहे, त्याचा उपयोग करा आणि मराठीत बोला. जिथे शक्य आहे तिथे मराठीचा उपयोग करा आणि घरात तर मराठी बोलायलाच पाहिजे. काही घरांमध्ये माझ्या कानावर येते की लहान मुलं शाळेतून आले का हिंदी बोलतात, मग दिवसभर आई वडील हिंदी बोलतात. त्या मुलांशी जो संवाद साधला जातो घरात आल्यावर तो हिंदीमध्ये असतो. तेव्हा आपण आपल्या मराठीला कुठे नेऊन ठेवलं, घराच्या बाहेर हाकलून राहिलो, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजाशी जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळविल, असं संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय म्हणतात. तेव्हा या मराठीचा अभिमान बाळगूया आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल आपण सर्व मराठी जनांचे हार्दिक अभिनंदन, शासनाचे सुद्धा धन्यवाद. अभिजात भाषेचा मराठी भाषेला दर्जा मिळाला, रोजगाराच्या संधी नक्कीच वाढतील काही प्रमाणामध्ये. निदान एम ए मराठीमध्ये आणि त्या मराठी भाषेमध्ये संशोधन करणारे जे विद्यार्थी आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांच्यासाठी चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. काही प्रमाणामध्ये चांगले दिवस त्यांच्यासाठी येऊ शकतात. तसंच मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, आपले मातृभाषेमध्ये आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया आणि इतर भाषांचा द्वेष अजिबात करायचा नाही. इंग्रजी, हिंदी हे आपल्याला आलाच पाहिजे, कारण जगाशी संवाद साधायचा असेल, काही वेगळं ज्ञान मिळवायचं असेल तर दुसऱ्या भाषा शिकणं महत्त्वाचं आहे, त्या शिका, परंतु मराठी भाषेकडे दुर्लक्ष करू नका. ही हात जोडून सर्वांना कळकळीची विनंती. जय महाराष्ट्र, जय हिंद.